नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला krushimitrashridhar. मित्रांनो, जवळपास आपल्या प्रेमाखातीर आपल्या चॅनलवरती जवळपास सहा हजार सबस्क्रायबर अवघ्या काही दिवसात कंप्लीट होत आहेत. तरी मित्रांनो, आपण आपले प्रेम भरमसाठ आपल्याला दाखवलं आहात आणि आपल्या पद्धतीने शेती करत आहात, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानतो. मित्रांनो, जवळपास मी तुम्हाला आता हरभऱ्याला दुसरी फवारणी कोणती करावी, जवळपास चाळीस ते पंचेचाळीस दिवस झाल्यानंतर एक हरभऱ्याला दुसरी फवारणी घेणे आवश्यक असते. त्यामध्ये कोणते आवश्यक औषधं आहेत त्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. त्या अगोदर मित्रांनो, आपल्याला हरभऱ्या पिकासाठी मी जास्त काही फवारण्या सांगणार नाही, तीन एक फवारण्या सांगणार आहे, तरी आपल्या चॅनलला आपण फॉलो करा. मित्रांनो, त्यापूर्वी आपल्या चॅनलवरती कोणी नवीन शेतकरी आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशी नवीन नवीन माहिती पाहायला मिळेल. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आपल्याला पहिली फवारणी घेतली नाही हरभऱ्याला, त्या शेतकऱ्यासाठी आपल्या चॅनलवरती तो मी व्हिडिओ टाकलेला आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी तो टाकतोच, जेणेकरून त्या व्हिडिओला पाहून पहिली हरभऱ्याला फवारणी ज्या शेतकऱ्यांनी घेतली नाही त्या शेतकऱ्यांनी घ्यावी. मित्रांनो, चाळीस ते पंचेचाळीस दिवस झाल्यानंतर हरभऱ्याला एक चांगली प्रकारे फवारणी घेणे आवश्यक असते. त्यामध्ये जेणेकरून जास्त फुलाची संख्या वाढवण्यासाठी व तसेच जास्त प्रमाणात घाट्या लागण्यासाठी, फुलाची संख्या वाढण्यासाठी औषधं घेणे आवश्यक असते, टॉनिक घेणे आवश्यक असते आणि कीटकनाशक आणि बुरशीनाशक ह्या सगळं मी तुम्हाला सांगणारच आहे मित्रांनो. मित्रांनो, जवळपास ह्या स्टेजमध्ये चाळीस ते पंचेचाळीस दिवस झाल्यानंतर हरभऱ्याला जास्त फुलाची संख्या वाढवण्यासाठी फुल धारणा होण्याच्या अवस्थेमध्ये असते. जास्त फुलं येण्यासाठी मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, सजेशन करतो, पाटील बायोटेकचा आपण झकास आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबलच आहे. झकात घेत झकास घेत असताना मित्रांनो जवळपास दहा एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेणे आवश्यक असते आणि झकास घेत असताना मित्रांनो त्याचा रिझल्ट एकदम चांगल्या पद्धतीने आहे. मी ते सोयाबीनला पण वापरलेलं आहे. मी अव मागं आपण तुम्ही पाहू शकता सोयाबीनच्या आपण व्हिडिओमध्ये मी झकासचा उल्लेख केलेलाच आहे, जेणेकरून त्याचे एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट असल्यामुळे मी तुम्हाला सजेशन करतो, फुल अवस्थेमध्ये फुलं येण्याच्या अवस्थेमध्ये झकास टॉनिक एक चांगल्या प्रकारे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना जर झकास भेटत नसेल त्या त्या शेतकऱ्यांनी जवळपास गायत्रीचं परफेक्ट प्लस घेऊ शकता टॉनिकमध्ये, किंवा मित्रांनो आपण जवळपास फुल जर आपल्याला दहा टक्के वीस टक्के दिसत असेल आपल्या हरभरा पिकामध्ये तर टाटा कंपनीचा आपण टाटा बहार घेऊ शकता. ह्या प्रकारे असे एक मी ज्या सांगलेल्या आहेत त्या टॉनिक आपण तिन्हीपैकी कोणतंही घेतलं तरी चालेल. मित्रांनो, एक दीर्घकालीन आपल्या पिकामध्ये जवळपास फुलाची संख्या एकतर आळी खाणार नाही, यामुळे आपण मी तुम्हाला आळीनाशक सांगणार आहे. आळीनाशक काही जास्त महागाचं मी सांगणार नाही. आळीनाशक घेत असताना मित्रांनो आपण इमोमॅक्टिन बेन्झॉईट कोणतंही घेऊ शकता किंवा आपण एक गॅस पॉयझन अळीनाशक आपण कोणतंही घेऊ घेऊ शकता, जेणेकरून आपल्याला फुलाच्या अवस्थेमध्ये अळीचा प्रादुर्भाव आपल्या फुलाला होणार नाही. आणि मित्रांनो, जर आपल्या पिकावरती जर हरभऱ्याच्या मर रोगाचा प्रभाव प्रादुर्भाव दिसत असेल तर आपण झिनेट घेऊ शकता. बुर बुरशीनाशक घेत असताना झिनेट घेऊ शकता किंवा मित्रांनो यू पी एल कंपनीचं साप घेऊ शकता. साप घेत असताना जवळपास मित्रांनो तीस ते पस्तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर किंवा चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेतलं तरी चालेल मित्रांनो. एकंदरीत ही होती मित्रांनो दुसऱ्या हरभऱ्याला दुसरी फवारणी. आपण ह्या पद्धतीने शंभर टक्के आपण हरभरा पिकाला ही दुसरी फवारणी घ्यावी, जेणेकरून आपल्याला एक चांगला रिझल्ट पाहायला मिळेल. चला तर मग मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांसाठी सांगायचं म्हटलं तर तुरीला शेवटची फवारणी कोणती करावी याबद्दल जर आपण व्हिडिओ पाहिला नसेल तर तो पण व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन देतो किंवा आपल्या चॅनलमध्ये चॅनल व्हिडिओच्या शेवटी देतो आणि चॅनलवरती टाकलेलाच आहे. आणि तुरीला शेवटची फवारणी कोणती करावी ह्याबद्दल पण व्हिडिओ टाकलेला आहे, ते जाऊन आपण अवश्य पाहावा. आणि मित्रांनो, असंच आपलं प्रेम आपल्यासोबत राहावं हीच मी तुम्हाला अपेक्षा करतो व आपल्या पद्धतीने आपण जर शेती केला तर शंभर टक्के आपल्या उत्पन्नात वाढ होईल. चला तर मग आपण भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.